मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं.
दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
लड़ेंगे, जीतेंगे.
हम सब करेंगे.
लड़ेंगे, जीतेंगे.
हम सब करेंगे.
एक मराठा,
एक मराठा,
एक मराठा.
आरक्षण छत्रपती शिवाजी महाराज की.
एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणता देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणता देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
हा सर, मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनात संपूर्ण राज्यभर आंदोलन वेगवेगळ्या पद्धतीचे होत आहे. लातूरमध्ये आज काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीचं आवाहन करण्यात आलं होतं, प्रतिसाद कसा मिळाला?
सातवा दिवस आहे आज मनोजदादाचा. मराठा आणि मुस्लिम आरक्षण या संदर्भात, धनगर आरक्षण असो किंवा लिंगायत आरक्षण असो, ही सुद्धा त्यांच्या मागणी आहेत. तरीही सरकार, मनुवादी सरकार हालायला तयार नाही. त्यांना फक्त हिंदू, मुस्लिम आणि मराठा ओबीसी ही वाद घडवायचं आणि ह्या महाराष्ट्रात अशांतता घडवायची, हा गृहमंत्र्याची चाल आहे. ह्या गृहमंत्र्याला पूर्ण वादावादी करून कसं इलेक्शन पुढे नेता येईल एवढंच त्यांचं ध्येय आहे. एवढं सांगतो, जर मनोजदादाचं काही बरोबर झालं तर ह्याला सर्वस्वी जबाबदार गृहमंत्री राहणार आहेत आणि जी पुन्हा महाराष्ट्रात अशांतता पसरल त्याला सर्वस्व गृहमंत्री राहणार.
आज लातूरमध्ये काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीचं आवाहन केलंय आणि कशा पद्धतीचा प्रतिसाद?
नाही, आपण सगळ्या असोसिएशनला आवाहन केलं, त्यांनी स्वतःहून काही बंद केलं आणि आज 100% बंद झालेलं आहे.
सर्वांना आम्ही आवाहन केलं होतं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद सगळ्यांचा मिळतोय आणि सगळ्यांना हे दिसतंय की मनोज दादा हा गरीब कुटुंबातील एक सामान्य व्यक्ती, 7 कोटी मराठ्यांच्या हक्कासाठी लढतोय आणि हे सहाव्यांदा उपोषण आहे आणि बिना पाणी आणि औषधाचं आहे. त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो कोणत्याही क्षणाला. सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे, पण हे सरकार लक्ष देत नसल्यामुळे त्यांना जागा करण्यासाठी लातूर जिल्हा हा कडकडीत बंद आहे. प्रत्येक लातूर जिल्ह्यातला प्रत्येक तालुका असेल, गाव भाग असेल आणि प्रत्येक खेडेगाव हे बंद आहे. आणि माझ्या तुमच्या माध्यमातून एवढेच आवाहन करेल शासनाला की तुम्ही या लढ्याकडे लक्ष द्या, मराठ्यांच्या वेदना समजून घ्या आणि लवकरात लवकर मराठ्यांच्या मागण्या मान्य करा. अन्यथा जर मनोजदादांना काही झालं तर त्याचे परिणाम या सरकारला भोगावे लागतील, एवढं तुमच्या माध्यमातून सांगू शकतो.